आज शिवसेनेचा वाघ म्हणून एकनाथजी शिंदेचं नाव घेतले जाते आणि बिबट्याची परिस्थिती पाहिली तर उद्धव ठाकरेंची झाली अध्यक्ष.
रामदास मसराम, सन्माननीय सदस्य रामदास मसराम. काय झालं? काय झालं? म्हणजे वेळ कसं पडेल?
ज्या पद्धतीनं एखाद्या जंगलामध्ये वाघ राहते आणि वाघाच्या धाकाने बिबट्या शहराकडे येते, तशीच परिस्थिती अध्यक्ष महोदय आज शिवसेनेचा वाघ म्हणून एकनाथजी शिंदेचं नाव घेतले जाते आणि बिबट्याची परिस्थिती पाहिली तर उद्धव ठाकरेंची झाली अध्यक्ष महोदय. अशी परिस्थिती आज खऱ्या अर्थानं आपल्याला या वन खात्याच्या माध्यमातून सांगतो की वाघाच्या रूपामध्ये एकनाथ शिंदे जेव्हा शिवसेनेमध्ये काम करताय आणि बिबट्याच्या रूपामध्ये उद्धव ठाकरेंची परिस्थिती झालेली आहे. अशा पद्धतीनं जंगल सोडून जसं बिबट्या पडतो तशा पद्धतीनं अध्यक्ष महोदय या वाघासारखं या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे काम करतात.
चला बसा. सन्माननीय सन्माननीय सदस्य सन्माननीय सदस्य रामदास मसराम,
हे अध्यक्ष महोदय खरी परिस्थिती आहे. म्हणून माझं म्हणणं आहे की संरक्षण हे दिलं, संरक्षण बिबट्याला पाहिजेच, पण
सन्माननीय सदस्य सन्माननीय सदस्य रामदास मसराम, सन्माननीय सदस्य रामदास मसराम.
हरकत आहे, हरकत.
काय झालं? काय झालं? तपासून घेऊ, तपासून घेऊ, तपासून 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 निर्णय घेण्यात येईल. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चला, सन्माननीय सदस्य रामदास मसराम, सन्माननीय सदस्य रामदास मसराम, सांगितलं ना, तपासून घेऊ, तपासून घेऊ, तपासून काढून टाकू, तपासून काढून टाकू. चला बसा, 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 खाली बसा, खाली बसा. सन्मान्य सदस्य रामदास मसराम आहेत का? बोला, बोला. सन्मान्य सदस्य रामदास मसराम आहेत का?
हो, अरे पहा माझ्यावर अध्यक्ष.
सन्मान्य सदस्य रामदास मसराम, चला बोला, सुरू करा, आपण सुरू करा.
हो हो आहे.
सांगितलं तपासून घे, तपासून घेऊन त्याच्यातून तपासून घेऊन निर्णय घेण्यात येईल. संपला विषय. घ्या रामदास मसराम, घ्या,
यस यस अध्यक्ष महोदय,
बोला आपण, बोला, बोला,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या वर्षाच्या पुरवणी मागणीवर मी बोलतो आहे.
बोला, बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.